तर जय महाराष्ट्र पब्लिक, तर OM JAGTAP TECH YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं परत. तर आजचा टॉपिक तो म्हणजे फक्त याच शेतकऱ्यांना सर्व योजनांचा लाभ मिळणार, हे काढून ठेवा. नवीन जी आर आलाय, तर तो काय जी आर असणार सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओ करूया सुरू. तर हा जी आर खूप महत्त्वपूर्ण असणार आहे शेतकऱ्यांसाठी, तर हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. तर इथं वरती बघू शकता, कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभांकरिता शेतकरी ओळख क्रमांक farmer id अनिवार्य करण्यात आले. जो तुमचा काही farmer id तो तुम्हाला काढण्यास म्हणजे काढावाच लागणार आहे, तर ते नक्की लक्षात घ्या. त्यानंतर इथं शासकीय निर्णय निर्णय बघू शकता. तर पहिला निर्णय तुम्हाला आता मी काही निर्णय वाचून दाखवतो. तर पहिला बघू शकता इथं कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभांकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer id दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत आहे. तर बघू शकता पंधरा तारखेपासून तुमचं जेव्हा farmer id तो तुम्हाला काढावा लागणार आहे. आणि ज्या योजनांचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल, भरपूर साऱ्या योजना आहे शेतकऱ्यांच्या, तर तुम्हाला farmer id असणं गरजेचं आहे. तर farmer id काढता येत नसेल तर आपला व्हिडिओ दिलेला आहे. तर इथं आता मी तुम्हाला थंबनेल दाखवतो, तर हा व्हिडिओ नक्की बघून घ्या तुम्ही आणि farmer id easily काढा. जर नसेल येत तर तुम्ही जवळ आपल्या आसपास सेतू कार्यालयात जाऊ शकता आणि तिथं पण काढू शकता. त्यानंतर दुसरा पॉईंट बघू शकता, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांचा राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer id अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली मध्ये सर्व संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. तर बघू शकता तिसरा पॉईंट आता बघू शकता. तर इथं तिसरा पॉईंट बघू शकता, शेतकरी ओळख क्रमांक आणि त्यांच्याशी संलग्नित डेटा म्हणजे जमीन जिओ रेफरन्स पार्सल डेटा आणि त्यावर घेतलेले पिके डी सी एस कहा कृषी तुमचं काय असेल ते असलेल्या विविध ऑनलाईन प्रणाली ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस येतो ए पी I आपला द्वारे ॲग्रिस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा स संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. तर इथं बघू शकता. आणि त्यानंतर चौथा पॉईंट आपला दिलेलाच आहे, तो तुम्ही रीड करून घ्या. तर अशी माहिती होती ही, तुम्हाला ही माहिती मी आता सांगतोय. तर तुम्ही नक्कीच आता तुम्हाला जर ही माहितीचा जो जी आर वगैरे आहे तो तुम्हाला जर लागत असेल तर काय करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यावर क्लिक करायचं आणि तुम्ही सरळ टेलिग्राम पेजवर जाशाल आपल्या. तर टेलिग्राम पेजला जॉईन करून घ्या नक्की. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला ही भरपूर सारी माहिती येईलच, तर जॉईन करून घ्या आपल्या टेलिग्रामला. तर इथं मी आता तो जी आर वगैरे काय आहे तुमचा तो शेतकऱ्यांचा तो तिथं टाकलेला आहे, तुम्ही व्यवस्थितपणे तिथं जाऊन तो जी आर वगैरे रीड करून घ्या, कारण तुम्हाला समजेल की कशा प्रकारे तो जी आर वगैरे आलेला आहे. कारण आपण स्वतः ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस आपल्याला समजतं. तर इथं जी आरचे फोटो वगैरे मी अपलोड केलेलेच आहे. तर टेलिग्राम चॅनलला नक्की व्हिजिट करा, OM JAGTAP TECH या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच आहे मी. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कायम असत राहा.